Ishwarpur police Thane हद्दीतील आंबेडकर नाका, ईश्वरपूर या ठिकाणाहून दिनांक सोळा डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी रात्री सुमारे साडेबारा वाजता एका नागरिकाने डायल एकशे बारा नंबरवरती फोन करून सदर ठिकाणी एक हरवलेली चौदा वर्षाची मुलगी मिळून आल्याबाबत पोलिसांना माहिती दिलेली होती. सदर मुलीस पोलिसांनी ताब्यात घेऊन तिला पोलीस ठाण्याला आणून तिच्याकडे विचारपूस केली असता तिला ते तिच्या ओळखीचा ऋतिक दिनकर महापुरे याने व त्याचा मित्र आशिष जयवंत खांबे या दोघांनी दिनांक सोळा डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी रात्री साडेनऊ वाजेच्या सुमारास मोटरसायकलवर बसून प्रकाश हॉस्पिटल मा च्या पाठीमागील जागेमध्ये शेतामध्ये नेऊन तिच्यावरती दोघांनी आळीपाळीने जबरदस्ती बलात्कार केल्याबाबत व त्या ठिकाणी तिला सोडून ते पळून गेल्याबाबत पोलीस ठाण्याला माहिती दिली. सदर माहितीच्या अनुषंगाने पीडितीच्या आईच्या तक्रारीवरून Ishwarpur पोलीस ठाण्यास गुन्हा रजिस्टर नंबर चारशे ऐंशी ऑब्लिक पंचवीस बा बालकांचे लैंगिक अत्याचारापासून संरक्षण कल कलम चार, पाच, सहा तसेच भारतीय न्याय संहिता कलम चौसष्ट, पासष्ट, सत्तर, एकशे सदतीस दोन, एकशे पस्तीस, एकशे पंधरा दोन, तीनशे एक्कावन्न दोन व तीन पाच या काय कलमांप्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. सदर गुन्ह्यातील आरोपी ऋतिक दिनकर महापुरे, वय सत्तावीस वर्ष व आशिष जयवंत खांबे, वय एकतीस वर्ष, दोघेही राहणार ईश्वरपूर, या दोघांना ताब्यात घेऊन त्यांना अटक करण्यात आलेली आहे. सदर गुन्ह्यातील आरोपीकडे तपास करून आरोपींविरोधात माननीय न्यायालयात दोषारोपपत्र दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे.